तर जय श्रीराम भावांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड स्वागत करीत आहे तुमचा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थंबनेल बघून कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे, कारण की मला बरेच दिवसापासून भावांचे मॅसेज येत आहे की CapCut Pro ॲप्लिकेशनमध्ये नो इंटरनेट प्रॉब्लेम दाखवत आहे, तर ते सॉल्व कसं करायचं भावा ते सांग की. चला तर मग आज तोच व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत CapCut Pro ॲप्लिकेशनचा. चला तर CapCut Pro आपण ओपन करूया. ओपन केल्यावर असा इंटरफेस दिसेल तुम्हाला. न्यू प्रोजेक्टवर क्लिक करून घ्यायचं. तुमचा जो फोटो आहे तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे फोटो ॲड करायचा. तर भावांनो लक्ष देऊन ऐका, व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ भारी झालेला आहे. इफेक्टवर क्लिक करायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं. हे बघा इथं माझ्या यात पूर्ण इफेक्ट डाउनलोड झालेले आहे. तर आता तुम्ही विचार करत असाल तर व्ही पी एन लावलेलं नाही, व्हिडिओ कसे डाउनलोड झाले. चला तुम्हाला एक सांगतो मी गोष्ट. बॅक यायचं पूर्ण. तुम्हाला टर्बो व्ही पी एन play स्टोअरवर मिळून जाईल. Turbo V P N install करायचं. त्यानंतर व्ही पी एनमध्ये आल्यावर थोडं लोड घेईल ॲड्स वगैरे. इथं बघा, इथं सर्व्हरमध्ये यायचं. इथं दिसेल तुम्हाला सिंगापूर. सिंगापूर हे सर्व्हर अप्लाय करून टाकायचं. कनेक्ट होईपर्यंत थांबायचं आणि
अरे नवीन काय करतोय?
कनेक्ट झाल्यावर थोडं बॅक यायचं. चार ते पाच सेकंद कॅपकटमध्ये जायचंच नाही. लक्षपूर्वक ऐका, चार ते पाच सेकंद कॅपकटमध्ये जायचं नाही, कारण की कॅपकटमध्ये गेल्यावर लगेच नो इंटरनेट इश्यू दाखवतोय, त्यामुळे जायचं नाही. तर भावांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करायला विसरू नका. चला तर मग आता आपण CapCut ओपन करूया. CapCut ओपन करायचं ओपन करायचं आणि तो प्रोजेक्ट सेव्ह केलेला आहे त्यात क्लिक करायचं. परत इथं दिसेल आपल्याला एक इफेक्ट डाउनलोड झालेला आहे बहुतेक, तो पहिले इफेक्टवर यायचं. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर हे बघा आता लोडिंग की थोडं लोड घेत आहे. हे बघा पूर्ण इफेक्ट आपले आलेले आहे. इफेक्ट अप्लाय होत आहे. तर समोर आपण बघूया ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचं, थोडं लोड घेईलच. हे बघा यात पण सगळे इफेक्ट आलेले आहे. तुम्ही इथून डाउनलोड देखील करू शकता. हे बघा असे डाउनलोडला लागलेले आहे. नाईट क्लबमध्ये पण भरपूर इफेक्ट आलेला आहे, न्यू इफेक्ट, ते देखील डाउनलोड करू शकता. हे बघा इफेक्ट हे असे डाउनलोड झालेले आहे. त्यानंतर इफेक्ट झाल्यावर बॅक यायचं आणि तुम्हाला ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये पण इफेक्ट डाउनलोड झालेले आहे.
थोडं लोड घेत आहे. हे बघा, सगळे इफेक्ट आलेले आहे. थोडं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे ते आपल्याला इफेक्टवरचे दिसत नाही इमेज वगैरे, त्यामुळे काही टेन्शन नाही, पण कारण की पूर्ण इफेक्ट हे ॲड झालेले आहे. तर भावांनो, लक्षपूर्वक जर व्हिडिओ बघितला असेल तर बरोबर प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. एक्सपोर्ट करायला प्रॉब्लेम पण नाही येते काहीच, एक्सपोर्ट पण होऊन जातो व्हिडिओ, व्हिडिओ एक्सपोर्ट होत आहे. तर भावांनो, लक्षपूर्वक आहे का, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॅपकटची लिंक दिलेली आहे, तिथून CapCut डाउनलोड करा आणि प्ले स्टोअरला जाऊन टर्बो व्ही पी एन हे ॲप डाउनलोड करा. चला तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ.